नमस्कार, Suvarnas sewing चॅनलवर आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाहीच्या या लेटेस्ट फॅशनची कटिंग आणि शिलाई दोन्ही बघणार आहोत. हे डिझाईन शिवण्याची अगदी सोपी पद्धत मी या व्हिडिओमध्ये दाखवली आहे. हा अस्तरचा ब्लाउज आहे. तर आधी मापाप्रमाणे नेहमीच्या पद्धतीने अस्तरवर ही बाही कटिंग करून घ्यायची. नऊ इंच बाही तयार पाहिजे तर मी उंची दहा इंच घेतली आहे आणि बाहीची रुंदी आठ इंच आहे. इकडे बाहीच्या खालच्या बाजूला बॉर्डर येईल. आधी बॉर्डर किती इंच आहे ती मोजून घ्यायची. इथं तीन इंच रुंदीची बॉर्डर आहे आणि त्याच्या खाली आणि वरती मी अर्धा अर्धा इंच शिवण्यासाठी कापड सोडले. आता या बाहीला खालच्या बाजूला अर्धा इंच मार्जिन सोडून त्याच्यावरती आपली बॉर्डर जितकी रुंद आहे तिथपर्यंत खूण करून घ्या. या दुसऱ्या बाजूला सुद्धा तितकंच माप घ्या आणि हे दोन्ही पॉईंट जोडत सरळ रेषा आखून घ्या. ही रेषा अशीच बाहीच्या दुसऱ्या बाजूला सुद्धा आखून घ्यायची. आता इथपासून वरती जितकी बाही लांबी शिल्लक राहते तितक्या मापाची फुग्याची बाही आपण ब्लाऊज पीसच्या कपड्यावर कापणार आहोत. आधी हे अंतर किती आहे ते मोजूया. हे अंतर इथं साडेसहा इंच येते. बॉर्डर सोडून इकडच्या भागाचं जितकं अंतर येईल त्याच्यात दीड इंच मिळवायचा आणि तितक्या उंचीचा कपडा बाहीसाठी घ्यायचा. आपली मूळ बाहीची रुंदी जितकी आहे तिच्यात दोन ते तीन इंच मिळवून आपण फुग्याच्या बाहीची रुंदी घेऊ शकतो. ब्लाउज कापून उरलेला हा मेन ब्लाउज पीसचा तुकडा मी घेतलाय आणि त्याची मी अशी चार पदरी घडी घालणार आहे. या घडीची रुंदी मी आठ अधिक दोन दहा इंच घेणार आहे आणि उंची साडेसहा इंच आहे. बाहीला फुगा पाहिजे असेल तर आपण यात दीड इंच मिळवून उंची घेतो, पण मला इथे जास्त फुगा नको आहे, त्यामुळे मी साडेसहा अधिक एक साडेसात इतकीच उंची घेतली आहे. आता याच्यावर आपली अस्तरची कापलेली बाही आहे ती ठेवायची. आपण जी बॉर्डरची रेषा आखली होती त्या रेषेच्या अर्धा इंच खाली कपडा राहील अशा पद्धतीने हे ठेवायचं. मला बाहीला फुगा कमी पाहिजे असल्यामुळे मी इथं आठ अधिक दोन दहा इंच इतकीच बाहीची रुंदी घेते. तुम्ही मूळ बाहीच्या रुंदीमध्ये तीन इंच मिळवून सुद्धा घेऊ शकता. आता ही अस्तरची बाही उचलून या कपड्याच्या कडेला ठेवायची. इकडे कपड्याची सुट्टी बाजू आहे. आपण आखलेल्या रेषेच्या खाली अर्धा इंच खालचा कपडा राहिला पाहिजे. इकडे हा जो दोन ते तीन इंच एक्स्ट्रा कपडा राहतो ह्याच्या आपल्या मध्यभागी चुण्या येतील. तुम्हाला जर बाहीचा फुगा जास्त पाहिजे असेल तर उंचीमध्ये दीड इंच वाढवल्यावर इथून वरती एक इंच कपडा शिल्लक राहतो, तेव्हा बाहीचा आकार त्या एक इंच उंचीपर्यंत वाढवून घ्यायचा. इथपासून बाहीचा आकार आहे तसाच येईल, फक्त मध्यभागी तो एक इंच वर जाईल. आता आपण ही बाही या बाजूला आहे तशीच आखून घ्यायची.
फक्त मध्यभागी मी इकडे एक इंचाऐवजी अर्धा इंच वर आली आहे. बाहीचा मध्यभागाचा नॉच मी आधीच देऊन घेतलाय आणि यानंतर आखून घेतल्याप्रमाणे बाही कापायची. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला न विसरता लाईक करा, आपल्या मैत्रिणींसोबत शेअर करा आणि शिवणकामाविषयी अशाच वेगवेगळ्या व्हिडिओजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आता खालच्या कपड्याची जी घडी आहे ती आपण कापून घेऊया, म्हणजे दोन्ही बाह्या स्वतंत्र होतील. यानंतर आपण बाही उघडून पुढच्या मुंढ्याचा खोल आकार देत असतो. तर या दोन्ही बाह्या उघडून त्यांच्या सरळ बाजू एकमेकावर येतील अशा प्रकारे ठेवून घ्या. आता अस्तरची बाही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे याच्यावर ठेवा आणि दोन्ही बाह्यांचा एकत्रच पुढच्या मुंढ्याचा खोल आकार कापून घ्या. तुम्ही जर नवीनच शिकत असाल तर बाही कटिंगचा स्वतंत्र आणि सविस्तर व्हिडिओ चॅनलवर आधीच अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी या व्हिडिओच्या शेवटी देणार आहे. पुढच्या भागाच्या मुंढ्याकडे या उलटच्या खुणा करायच्या, म्हणजे शिवताना पुढचा मुंढा लगेच लक्षात येईल. आता ही बाही कशी शिवायची ते बघूया. वरती जसा आपण बाहीच्या मध्यभागाचा नॉच मारलाय तसंच इकडे खालच्या बाजूला आणि या रेषेवर सुद्धा बाहीच्या मध्याची खूण करायची. इकडे पुढच्या भागाचा मुंढा आहे. तर आपण जी मेन ब्लाउज पीसची बाही कापली होती तिची सुद्धा पुढच्या मुंढ्याची बाजू बरोबर याच्यावर ठेवायची. या बाहीला सुद्धा मी मध्यभागी हे असे नॉच दिलेले आहेत. आता या पलीकडच्या बाजूने आपण बाही जोडायला सुरुवात करायची. साधारण बाहीच्या मध्यभागापासून एक ते दीड इंच अंतरापर्यंत हे सरळच जोडत यायचं आणि ही शिलाई तिथंच थांबवायची. आता या बाजूला सुद्धा मध्यभागापासून दीड इंच अंतर सोडून बाहीच्या आकाराला आकार जुळवत ही शिलाई मारून घ्या. हे शिवून झाल्यानंतर दोन्ही बाजूच्या कडेने सुद्धा ही बाही एकमेकांना जोडून घ्या. आता मध्यभागी हा जो एक्स्ट्रा कपडा शिल्लक राहिलाय त्याच्या आपण चुण्या घेणार आहोत. दोन्ही बाह्यांचे मध्याचे नॉच बरोबर एकमेकावर ठेवा आणि त्याच्या दोन्ही बाजूला तीन ते चार छोट्या छोट्या प्लीट घ्या. इथं मी चुण्यांसाठी जितका एक्स्ट्रा कपडा घेतला होता त्याप्रमाणे तीन तीन चुण्या दोन्ही बाजूंना येत आहेत. दोन्ही बाजूला चुण्या घेत अर्धा इंच आतमध्ये त्याच्यावर शिलाई मारून घ्या.
आता बाहीची खालची बाजूसुद्धा अस्तरला जोडून घ्यायची आहे. खालच्या बाजूला सुद्धा कडेने सरळच जोडत या आणि मध्यभागापासून दीड इंच अलीकडे शिलाई थांबवा. वरच्या बाजूला केलं त्याचप्रमाणे मध्याला मध्य जुळवा आणि दोन्ही बाजूला तीन किंवा चार जितक्या येतील तितक्या छोट्या छोट्या चुण्या घ्या. तुम्ही चॅनलला इंस्टाग्रामवरही फॉलो करू शकता. फेसबुकवर असाल तर Suvarnas sewing या फेसबुक पेजला लाईक करा. दोन्हींच्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. बाहीच्या खालच्या भागाच्या चुण्यासुद्धा घेऊन झाल्या. आता याच्या खाली आपली जी बॉर्डर आहे ती जोडायची. तर आधी ही बॉर्डर अशी सरळ ठेवा, मग ती वरच्या बाजूला उलट करा आणि बरोबर आपण खाली जी शिलाई मारली होती तिच्यावरच ही शिलाई घ्या. आता ही बॉर्डर सरळ करून घ्या. खालची बाजू शिवण्याआधी एकदा उलट करून खाली काही एक्स्ट्रा कपडा आलाय का ते बघायचं. खाली कमी जास्त कपडा आला असेल तर तो कापून टाकायचा. आपण जेव्हा ब्लाऊजला योकपट्टी डबल लावतो त्याच पद्धतीने वरचा कपडा गुंडाळत खाली या आणि मी जसं व्हिडिओमध्ये दाखवलंय त्याप्रमाणे अस्तर आणि बॉर्डर उलट करून शिलाई मारा. मी हे पुन्हा एकदा दाखवते. ही खालची शिलाई मारताना अर्धा इंच आत मारा. यानंतर ब्लाऊजचा कपडा जसा आपण योकपट्टीच्या बाहेर काढतो तशाच पद्धतीने ही बाही बाहेर काढा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. काही शंका किंवा सूचना असतील तर त्यासुद्धा तुम्ही कमेंट करू शकता. आता याच्यावर तुम्ही इस्त्री फिरवून घेऊ शकता किंवा मी दाखवते त्याप्रमाणे दाबटीपसुद्धा मारून घेऊ शकता. कोणत्याही मापाची साधी बाही कशी कटिंग करायची आणि बाहीचे मुंढ्याचे आकार व्यवस्थित कसे द्यायचे याचा सविस्तर व्हिडिओ तुम्ही आता स्क्रीनवर क्लिक करून बघू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.